नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त मानवंदना. यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे विश्वरत्न महामानव बोधिसत्व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर चैत्यभूमी येथे मानवंदना देण्यात आली. प्रारंभी भीमांजली कार्यक्रम घेण्यात आला. यानंतर सकाळी देशभरातील महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांकडून महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे प्रमुख भीमराव आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशनचे राज्य अध्यक्ष सुभेदार प्रदीप गायकवाड, राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे, मुंबई विभागीय अध्यक्ष अजित न्याय निर्गुणे, पुणे विभागीय अध्यक्ष बुद्ध कांबळे, विधी सल्लागार ॲडव्होकेट राजेंद्र खोब्रागडे, सुभेदार संतोष वाघमोडे, सुभेदार भगवान हिंगोले, सुभेदार विश्वनाथ गायकवाड आदींसह माजी सैनिक सहपरिवार उपस्थित होते.
महापरिनिर्वाण दिन, त्यानिमित्ताने महार रेजिमेंटच्या देशभरातून आलेल्या सर्व माजी सैनिकाकडून डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर साहेबांना मानवंदना सलामी देण्यात आली. महार रेजिमेंट ही ब्रिटिशांची वसाहतवाद जेव्हा होती, त्या ब्रिटिशांच्या आर्मीमध्ये महार रेजिमेंटचे जवान, स्पेशली जे दख्खन पठारमध्ये राहणारे महार कोम, ते ब्रिटिश आर्मीमध्ये होते. कालांतराने ती बटालियन बंद पाडून महारांना वंचित ठेवलं होतं आर्मीमध्ये भरतीपासून. बाबासाहेबांनी अथक प्रयत्न करून जेव्हा डिफेन्स काउन्सिलमध्ये बाबासाहेब गेले, बाबासाहेबांनी ते सगळे पुरावे देऊन 1 ऑक्टोबर 1941 साली महार रेजिमेंटची स्थापना केली. आज महार रेजिमेंटचा एवढा मोठा विस्तार पूर्ण भारतभर आहे. 22 बटालियन आणि 2 TA battalion आणि एक इको बटालियन आणि तीन राष्ट्रीय बटालियन, राष्ट्रीय रायफल असा मोठा मोठा परिवार महार रेजिमेंटचा आहे. महार रेजिमेंटने स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय सेनेला दोन चीफ ऑफ आर्मी स्टाफ दिलेला आहे आणि प्रत्येक लढाईमध्ये मोठ्या हिरिरीने हिस्सा घेऊन महार रेजिमेंटची आणि देशाचं महार रेजिमेंटचं नाव उंच उंच ठेवून देशाची पताका उंच ठेवलेली आहे. महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांची या प्रशासनाला विनंती आहे की त्यांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या पुढीलप्रमाणे आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे महार रेजिमेंटचे संस्थापक आहेत, त्यांचा पूर्णाकृती पुतळा महार रेजिमेंट प्रशिक्षण केंद्र, सागर, मध्य प्रदेश येथे उभारण्यात यावा.
जसे की प्रत्येक धर्माचं प्रार्थनास्थळ असतं, तसंच बौद्ध धर्मियांचं प्रार्थनास्थळ विपश्यना केंद्र महार रेजिमेंटच्या प्रशिक्षण केंद्र सागर येथे उभारण्यात यावा, ही आजच्या दिवशी आम्हा सर्व महार रेजिमेंटच्या माजी सैनिकाकडून मीडियाच्याद्वारे सरकारला आम्ही विनंती करत आहोत. जय भीम.
यांच्याकडून 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मानवंदना सलामी देण्यात येत आहे. परेड! सामने सलाम! हात वहीं पर रहेगा.